नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्व शिक्षकांना पेन्शन योजना लागू करणार, जुनी पेन्शन योजना. या संदर्भामध्ये टायटल आहे, 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करणार, मुख्यमंत्र्याचे आश्वासन. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे हाती आलेले सर्वात मोठे अपडेट आणि त्या अपडेटचे स्पष्टीकरण आपण ह्या व्हिडिओ मार्फत करणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण आजचे महत्त्वाचे अपडेट. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत मोठी आनंदाची आणि आपल्या कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, ही नम्र विनंती. ही बातमी आहे शिक्षकांच्या पेन्शनच्या संदर्भामधली. 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या शिक्षकांना पेन्शन देणार असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. आदिवासी आश्रमशाळेचा वेळ आधीप्रमाणेच 1 ते 11 ते 5 करण्याबाबत सुद्धा शिंदेंनी सहमती दर्शवली आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा नसताना जुनी पेन्शन योजना लागू केली. त्याचप्रमाणे शिक्षण संस्था किंवा शिक्षक संस्था चालकांचे इतर प्रश्न सोडवण्याचाही सुद्धा सरकार प्रयत्न करत आहेत आणि असेही आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. यानंतर आता सरकारच्या तिजोरीवर हा आर्थिक भार पडणार आहे आणि आपण पाहतो आहे 1 नोव्हेंबर 2005 नंतर शिक्षकांना सुद्धा आता पेन्शन दिले जाणार आहे, अशी मुख्य भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली असून सर्वच शिक्षकांना पेन्शन देण्याचा विचार शासनाचा सुरू आहे. त्याचबरोबर आदिवासी आश्रमशाळेच्या वेळामध्ये सरकारने बदल केला आहे. तो बदल शासन लवकरच रद्द करून आश्रमशाळा पूर्वीच्याच वेळेप्रमाणे सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत भरणार आहे, असेही आश्वासन आदिवासी आश्रमशाळांच्या व्यवस्थापनाला दिले आहे. 11 ते 5 आश्रमशाळा सुरू करण्यास मुख्यमंत्र्यांनी सहमती दर्शवली आहे. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा जावो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.